आडगाव पोलीस पथकाने थरारक पाठलाग करून पकडला गांजा तस्कर, पोलीस आयुक्तांकडून शाबासकीची थाप. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून गुन्हे प्रतिबंधासाठी स्टॉप अँड सर्च हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. त्याद्वारे रस्त्यावर वाहने थांबवून अचानक तपासणी केली जाते. यानुसार आडगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीच वाजताच्या सुमारास नववा मैल येथे आडगाव सी आर मोबाईलचे अंमलदार पोलीस शिपाई पवार बाळकृष्ण व पोलीस हवालदार गांगुर्डे भाऊराव हे स्टॉप अँड सर्च कारवाई करीत होते. यावेळी लाल रंगाचे वाहन मारुती एस एक्स चार क्रमांक एम एच शून्य दोन जे पी शून्य एक तेवीस च्या चालकांनी वाहन न थांबवता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या अंमलदारांच्या अंगावर भरधाव सरळ गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलीस अंमलदार हे बाजूला झाल्याने त्यांचा जीव वाचला. पोलीस हवालदार गांगुर्डे भाऊराव यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ नियंत्रण कक्षास माहिती देऊन संबंधित वाहन ताब्यात घेण्यासाठी मदतीची मागणी केली. यानुसार नियंत्रण कक्षात कर्तव्यास असणाऱ्या R T P C Maharashtra police अंमलदार सुगंधा नवले यांनी तात्काळ इतर वाहनांना कॉल देऊन मदतीस पाठविले. यावेळी मदतीसाठी आडगाव D B mobile, Adgaon Peter mobile, पर्यवेक्षक एक कर्तव्यावरील पोलीस निरीक्षक डहाके, चेकिंग कर्तव्यावरील पोलीस निरीक्षक पत्की, मुंबई नाका D B mobile, Bhadrakali Peter mobile, Panchavati D B तसेच रात्रगस्त कर्तव्यावरील सहाय्यक पोलीस अंमलदार नितीन जाधव यांनी मिळून अशा आठ वाहनांनी या संशयित वाहनांचा चित्तथरारक पाठलाग केला. संशयित वाहनांचा हा पाठलाग सुमारे दोन ते तीन वाजेपर्यंत सतत सुरू होता. वाहनाचा पाठलाग नववा मैल ते द्वारका, द्वारका ते U turn Amrutdham, Amrutdham U turn ते के के वाघ कॉलेज ते चक्रधर स्वामी मंदिर पर्यंत असा सुमारे पंचवीस किलोमीटर सतत सुरू होता. दोन ते तीन तास सतत पंचवीस किलोमीटर अंतर थरारक पाठलाग केल्यानंतर या संशयित वाहनास ताब्यात घेण्यात पोलीस दलास यश आले. ते ताब्यात घेण्यापूर्वी आरोपीने पोलिसांच्या चार वाहनांना धडक देऊन कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे हा पाठलाग रात्रीची वाहतुकीस तसेच लोकवस्ती असणाऱ्या परिसरात करण्यात येत होता. त्या दरम्यान पाठलाग करणाऱ्या पोलीस वाहनांची प्राथमिकता ही सदर संशयित वाहनास निर्मनुष्य वस्तीकडे घेऊन जाणे व त्या ठिकाणी त्या वाहनास आणि चालकास ताब्यात घेणे ही होती. त्यानुसार सर्व पोलीस वाहनांनी आपापसात समन्वय ठेवून सदर वाहन निर्मनुष्य वस्तीकडे जाण्यास भाग पाडून कोणत्याही सामान्य नागरिकास तसेच वाहतुकीस अडथळा होऊ न देता यशस्वीरित्या ताब्यात घेतले. पाचपैकी चार इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. एक आरोपी ताब्यात घेण्यास पोलिसांना यश आले. गाडीची झडती घेतली असता वाहनामध्ये अठ्ठावीस किलो गांजा आढळून आला. एक आरोपी अटक व वाहन गांजासह जप्त करण्यात आले आहे. असा पंधरा लाख किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींवर त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून भारतीय न्याय संविधान एकशे नऊ एक प्रमाणे तसेच अंमली पदार्थ बाळगल्याबद्दल एन डी पी एस आठ क वीस ब दोन सी एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. इतर आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी अधिकारी व अंमलदार यांना प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देऊन गौरविले आहे.
काल दिनांक सात जानेवारी रोजी रात्रगस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्यावर होतो. आम्हाला पर्यवेक्षण एक म्हणून कर्तव्य होतं. साधारण रात्रीचे दोन अडीचच्या दरम्यान आडगाव पोलीस स्टेशनचे सी आर मोबाईलवरती कर्मचारी भाऊराव गांगुर्डे यांचा कॉल आला की ते एका वा संशयित वाहनाचा पाठलाग करत आहे, परंतु ते वाहन थांबत नाही आहे. सदरची माहिती मिळा मिळताच आम्हीसुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला. सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या वाहनामध्ये स पाच इसम होते. त्यापैकी चार इसम पळून गेले, एक इसम आम्ही ताब्यात घेतला. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य <clears throat> माल <clears throat> मिळून आला. सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आडगाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेला आहे.
आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो. आम्हाला आडगाव सी आर मोबाईलचा कॉल झाला. सी आर मोबाईलचा कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे आम्ही पण सी आरच्या मदतीला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर स्वा दत्त मंदिर आहे त्याच्यासमोर गाडी ती पकडली आणि ती शेरू चहावाले त्याच्या शेजारी समोर शेरू चहा.
मी पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी, माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर, आम्ही आडगाव डी बी मोबाईलमध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो. दरम्यान आडगाव सी आर मोबाईलने एक कॉल दिला की एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने येत आहेत. मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉईंटवर आलो, जत्रा हॉटेल पॉईंटवर आलो आणि एक दोन तीन सेकंदामध्ये एक लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला. लगेच गांगुर्डेने एक पुन्हा एक कॉल दिला की हीच ती गाडी आहे. मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन, मेक, गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं. मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ॲड झाल्या. कंट्रोल त्या त्याला पुढील आदेश देत राहिले.
आम्ही पेट्रोलिंगला लाखलगावला निलेश व गौरव पेट्रोल पंप चेक करत होतो. त्या ठिकाणी आम्हाला सी आर मोबाईलचा कॉल झाला एक संशयित वाहनाबद्दल. आम्ही तात्काळ पेट्रोल पंपावरून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चक्रधर स्वामी मंदिरजवळ गाडी पकडली व तिथे आमचं थांबलो.
आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये सी आर मोबाईलमध्ये मी आणि पोलीस कॉन्स्टेबल एकशे दहा पवार असे रात्रगस्त करत असताना नऊ मैल येथे पोचलो. तेथे एक संशयित वाहन दिसले. पवार यांनी मला ती सदर गाडीच्या बाबत सांगितले. तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलीस स्टेशन मुंबईच्या दिशेने पळू लागली. त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी डी बी मोबाईल यांना कळविले. नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलीस स्टेशनच्या सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळविले. तरी सदरचे वाहन हे द्वारका द्वारका येथून परत रिट रिटर्न टर्न मारून आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत रस्त्याचं काम चालू होते, तिथे डेड पॉईंटला ती थांबली. त्यातले चार लोक पळून गेले, एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे.
मी डब्ल्यू पी सी सुगंधा नवले नियंत्रण कक्ष इथं नेमणुकीस असून रात्री चॅनल नंबर तीनच्या ड्युटीकरता कर्तव्यावर हजर होते. हजर असताना त्या दरम्यान दोनच्या दरम्यान आडगाव सी आर मोबाईल यांना एक संशयित वाहन आढळून आले. त्या वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांना इतर मोबाईल्स, इतर वाहनांची मदतीची आवश्यकता होती. आपण क त्याचा त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांचा व्हिडिओ तयार त्या वाहनाचा व्हिडिओ तयार करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण अडीच ते पावणेतीनच्या दरम्यान डिटेक्ट करण्यात आले. आडगाव येथे श्री चक्रधर स्वामी मंदिर या ठिकाणी डिटेक्ट करण्यात आले ते.
रात्री अडीच ते तीन दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टर्न मारत असताना एक कार संशयितरित्या थांबली होती. आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत असताना ती संशयितरित्या निघाली. तेव्हा मी पोलीस हवालदार एकशे एकोणसाठ गांगुडे दादा यांना सांगितले की की संशयितरित्या गाडी तिथून निघालेली आहे. त्याच्यावरून गांगुडे दादा यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती गाई गाडी थांबली नाही. त्याच्यावरून गांगुडे दादांनी कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्या गाडी.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.